जिथे शिस्त आणि तालाचा अनोखा संगम पाहायला मिळतो. राज्य राखीव दल गट क्रमांक नऊ म्हणजेच एस आर पी एफ गट क्रमांक नऊ येथे महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे परेड प्रशिक्षण मोठ्या उत्साहात सुरू झाले आहे.
राज्य राखीव दलगट क्रमांक नऊच्या मैदानावर सध्या एक विशेष प्रशिक्षण शिबिर सुरू आहे. महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे जवान इथे परेडचं कठोर प्रशिक्षण घेत आहे. दररोज सकाळी बँड पथकाच्या तालावर ताल ठेवत हे जवान कवायत करतात आहे. प्रत्येक पाऊल, प्रत्येक हालचाल इथे लयबद्ध आणि शिस्तबद्ध असते. या प्रशिक्षणाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे केवळ शारीरिक कवायतच नाही, तर सांघिक भावना आणि एकाग्रता वाढवण्यावरही भर दिला जातोय. या संपूर्ण प्रशिक्षणाची धुरा राज्य राखीव दलगट क्रमांक नऊचे कमांडर सुशांत सिंग यांच्या मार्गदर्शनाखाली सांभाळली जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक कराडे आणि नेवारे हे अनुभवी अधिकारी जवानांना परेडचे बारकावे शिकवत आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जवान भविष्यातील आव्हानांसाठी सज्ज होत आहेत. हे प्रशिक्षण केवळ जवानांना शारीरिकदृष्ट्या सक्षम बनवत नाही, तर त्यांना मानसिकदृष्ट्याही अधिक दृढ आणि कर्तव्यनिष्ठ बनवत आहे.
तर पाहिलं कसं राज्य राखीव दल गट क्रमांक नऊ मध्ये महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्सचे जवान केवळ परेडचे धडे घेत नाहीत, तर शिस्त, ताल आणि सांघिक भावनेचं महत्त्वही दिसत आहेत. कमांडर सुशांत सिंग आणि त्यांच्या टीमच्या मार्गदर्शनाखाली हे जवान निश्चितच देशांच्या सेवेसाठी अधिक सक्षम बनतील.